लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
बलात्कारातील आरोपीला फाशी द्या, उमदीकरांची मागणी. कडकडीत बंद, नागरिकांचा पोलीस ठाण्यावर भव्य मोर्चा, पोलीस ठाण्यासमोर ठिय्या. अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या करजगी तालुका जत येथील पांडुरंग कळ्ळी या नराधमाच्या निषेधार्थ शुक्रवारी उमदी शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. नराधमास फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करत भव्य मोर्चा काढून पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. करजगी तालुका जत इथं चार वर्षे चिमुरडीवर बलात्कार करून खून केल्याची घटना दिनांक सहा रोजी घडली. या घटनेच्या निषेधार्थ उमदीकरांनी कडकडीत बंद पाळला. अत्यावश्यक सेवा वगळता संपूर्ण गावात शुकशुकाट होता. दुपारी दोन वाजता तलाठी कार्यालयापासून भव्य मोर्चा निघाला. मोर्चात सर्वपक्षीय नेते, सामाजिक संघटना, महाविद्यालयीन युवक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. We want justice, नराधमाला फाशी द्या अशा घोषणा देत मुख्य बाजारपेठ, बाजार पटांगण, बसस्थानक ते पोलीस ठाण्यापर्यंत मोर्चा काढण्यात आला. यावेळी सर्व प्रमुख मान्यवरांनी आपल्या मनोगतात जलदगती न्यायालयात खटला चालवून आरोपीस फाशी देण्याची मागणी केली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट चन्नाप्पांना होर्तीकर, निवृत्त शिंदे, अनिल शिंदे, सचिन मिराखोर यांनी मनोगत व्यक्त केलं. उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांना निवेदन देऊन मोर्चाची सांगता झाली.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.